नमस्कार, Jay Bharat News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतोय जत तालुक्यातील जनतेचा आक्रोश महादुष्काळाचा. या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत सांगली जिल्हा परिषदेचे आरोग्य आणि शिक्षण सभापती तम्मनगौड़ा रविपाटिल यांच्याशी केलेली ही खास बातचीत. Jay Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत जत तालुक्यातील जाडूबाबलाद या गावी. जाडूबाबलाचे सुपुत्र आणि सांगली जिल्हा परिषद आरोग्य व शिक्षण सभापती आणि भाजपचे तरुण तडफदार नेते माननीय तम्मनगौड़ा रविपाटिल हे आज आपल्यासोबत आहेत. मंडळी, आपण सर्व जाणता की जत तालुक्यातल्या बेचाळीस गावाच्या पाणी प्रश्नासाठी की हा तरुण नेता गेले अनेक महिन्यापासून अविरतपणे प्रयत्नशील आहे. सुरुवातीला जत तालुक्यातल्या एका ज्येष्ठ आणि अतिशय नामांकित अशा सर्व मंडळींचं एक शिष्टमंडळ घेऊन ते कर्नाटकातील बेळगाव या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी कर्नाटकाचे मुख्यमंत्री माननीय कुमारस्वामीजी, त्यानंतर कर्नाटकाचे पाटबंधारे मंत्री शिवकुमार साहेब यांना भेटले. आपण सर्व माहीत आहे. आणि नुकतंच त्यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल विद्यासागर राव यांची राजभवनमध्ये जाऊन भेट घेतलेली आहे. आता आपण जाणून घेऊया की जत तालुक्याच्या ह्या बेचाळीस गावामध्ये सध्याची नेमकी दुष्काळी परिस्थिती काय आहे. सभापती साहेब, सांगा की सध्या या बेचाळीस गावांची पाण्याची परिस्थिती काय आहे सध्या?
सध्या बेचाळीस गावांमध्ये अतिशय कष्टाळू शेतकरी आहेत. शेती करायची मानस आहे पण पाण्याची सोय नाही आहे. अत्यंत वाईट परिस्थितीत सगळं जनता, शेतकरी होरपळून चाललेला आहे. अशा परिस्थितींमध्ये सगळे स्थानिक सगळे ही परिस्थिती बघून आम्ही मंडळी जाऊन कर्नाटक येथे मुख्यमंत्र्यांना, तिथल्या पाटबंधारे डी मंत्री डी के शिवकुमार साहेबांना आपण परिस्थिती सांगितल्यानंतर ते लगेचच ह्या जत तालुक्यातील पूर्व भागातील कन्नड गाव बेचाळीस गावांचे ते किती क्षेत्र ओलिताखाली येत आहे, काय परिस्थिती आहे, सगळे परिस्थिती जाणून घेऊन अतिशय सक्रियरित्या त्यांनी सहभाग दाखवलेला आहे जत तालुक्याला पाणी देण्यासाठी.
सभापती साहेब, आता बरेचदा असा एक मुद्दा चर्चेला येतोय की अ, कर्नाटकातून जे पाणी अ, महाराष्ट्राला देण्यात येणार आहे, तर काही लोक त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांची दिशाभूल करतायत. काय खरोखरच या कर्नाटकातून पाणी मिळणं शक्य आहे का? काय नेमकं त्यामागं काय, कशा पद्धतीनं पाणी मिळू शकतं आपण सांगावं थोडं जनतेला.
तुबची बबलेश्वर ही योजना कर्नाटक गव्हर्नमेंटनी पूर्ण केलेली आहे. सध्या तुबची बबलेश्वरपासून दोनच किलोमीटर अंतरावर आपल्या महाराष्ट्राचा हद्द सुरू होतो. तिथून पंधराशे एच पीचं नऊ मोटर सध्या कार्यरत आहे. तिथून पाणी येणं सहज शक्य आहे. इथले काही राजकीय मंडळींनी तुबची बबलेश्वर योजना ही फ्लॉप आहे, अमुक आहे तमुक आहे, राजकीय दृष्ट्या त्यांनी तालुकाकडे बघत आहे. पाणी आणण्याचा दृष्टिकोन अजिबात त्यांची नाही आहे आणि ते केवळ आम्हाला विरोध करायचं म्हणून करायला आलेत. त्यांना पाणी जर खरोखर आणायचं असेल तर आमच्या समोर समोर बसायला तयार त्यांनी कधी पण तयारी दर्शवलं तर आम आमची तयारी आहे. टेक्निकल गोष्टी कसं पाणी येणं शक्य आहे ते फिजिबिलिटी आम्ही दाखवायला तयार आहे.
या, परवा आपण राज्यपाल विद्यासागर राव यांच्याशी भेटला, तर राज्यपाल नेमकं काय काय तुम्ही त्यांना सांगितलं आणि राज्यपालांची काय नेमकी त्या संदर्भात भूमिका आहे?
आमचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय नीताताई केळकर यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय संग्रामभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राज्यपाल विद्यासागरराव, सन्माननीय राज्यपाल महाराष्ट्राचे विद्यासागरराव यांची भेट घेतली राजभवनावर जाऊन. आमच्यासोबत आष्टेकर वकील साहेब होते, जतचे भाजपाचे ज्येष्ठ नेते, आणि माजी आमदार रमेश भाऊ शेंडगे साहेब होते. जत तालुक्याला कर्नाटकातून पाणी येणं कसं शक्य आहे, शांतपणे त्यांना अर्धा तास राज्यपाल महोदयांनी आम्हाला वेळ दिले, जाणून घेतले. त्याबद्दल ते सगळं प्रोजेक्ट रिपोर्ट प्रेझेंटेशन बघितलेले आहेत. आणि यामध्ये आंतरराज्य करार महाराष्ट्रातून दोन गेले दोन वर्षापासून पाच ते सहा टी एम सी पाणी असंच कर्नाटक राज्यामध्ये वाहून जात आहे, हे आम्ही त्यांना कल्पना आणून दिलं. त्यामध्ये आदरणीय राज्यपाल महोदयांनी कर्नाटक आणि महाराष्ट्रातील इरिगेशन खात्याचे सेक्रेटरीट लेवल आणि मिनिस्टर लेवलला हा चर्चा घडवून तातडीनं याची दोन्ही राज्याचा मंत्र्यांचे आणि सेक्रेटरी यांच्या मीटिंग घेऊन या प्रश्नी सोडवण्यासाठी अत्यंत सक्रिय आणि अत्यंत त्यांनी यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आणि आदरणीय नीताताई केळकर यांना त्यांनी आश्वासन दिलेले आहे की येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये गिरीशभाऊ महाजन आदरणीय पाट आपले महाराष्ट्राचे पाटबंधारे मंत्री आणि कर्नाटकातील मंत्र्यांच्या सोबत तातडीनं मिटिंग घेण्याचे त्यांनी आश्वासन दिलेले आहे.
भाजपमध्ये एक युवा नेतृत्व म्हणून आज आपल्याकडे पाहतंय की तालुक्यामध्येही आपल्याकडं तशीच अपेक्षा आहे आणि भविष्यात ही योजना पूर्ण होण्यासाठी आपण काय नेमकी भूमिका घेणार आहे?
मी एक अत्यंत दुष्काळी भागातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आज आज जाडरबोबलाद गावांमध्ये सात ते आठ हजार एकर डाळिंब असून ह्या शेतकऱ्यांचे काय हाल होत आहे हे मला माहिती आहे. एक लोकनियुक्त मी एक जिल्हा परिषद सदस्य आहे. लोकांची एक तळमळ आणि ती वाईट परिस्थिती बघून आता इथल्या परिस्थिती जर आम्ही पाण्यासाठी जर नाही लढलो तर आता म्हैसाळची स्कीम पण आता सहाव्या टप्प्याच्या स्कीममध्ये काही आठ गावं म्हैसाळमध्ये आपले माडग्याळ या परिसरातलं नाही आहे. पूर्व भागातील असं एकूण बेचाळीस गावांची परिस्थिती एकूणच वाईट आहे. ते म्हैसाळमध्ये ऑलरेडी समावेश नाही आहे. म्हणून कर्नाटकातून एक बांधव्य प्रांतवाद वगैरे असलं कुठला विषय नाही आहे. आपण कन्नड भाषिक गावांमध्ये कर्नाटक राज्याने आम्हाला पाणी द्यावा या उद्देशानं आम्ही कर्नाटकमधले मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्रामधले इरिगेशन मिनिस्टर असतील, राज्यपाल महोदयांना आम्ही ही विषय त्यांच्या लक्षात आणून दिलेले आहे. त्यांनी ह्या विषयावरती अत्यंत सक्रिय सहभाग दाखवलेले आहेत. राज्यपाल महोदयांवर विश्वास आहे. आमचे ज्येष्ठ नेता नीता केळकरताई असतील, आमचे खासदार संजय काका पाटील, कृष्णा खोरे महामंडळाचे पदाधिकारी आहेत, त्यांनी या विषयावरती अत्यंत सक्रिय भाग घेणार आहेत. त्यांनी काल कुठल्याही अडचणी असताना त्यांनी येऊ शकले नाहीत. काका असतील, आपलं संग्रामभाऊ देशमुख असतील, पृथ्वीराज बाबा असतील, सर्वच नेत्यांनी ह्या बेचाळीस गावाला पाणी कसं मिळेल याच्यासाठी त्यांनीही प्रयत्न करत करत आहेत. आणि दुष्काळी भागातला एक मी स्थानिक एक लोकप्रतिनिधी म्हणून या लोकांच्या आशीर्वादाने आम्ही आज पदावर आहे. लोकांसाठी काहीतरी एक देणं लागतंय म्हणून यासाठी आम्ही प्रश्न उचललेले आहे. अजिबात आमची कुठलीही स्वार्थ नाही आहे, कुठलेही आमदारकी वगैरे लोक लोकांनी आम्हाला स्वीकारून, आमचे नेतृत्व आम्हाला काम स्वीकारून लोकांनी आम्हाला आमच्याबाबत चांगलं चर्चा करत असताना ही राजकीय मंडळी ह्यामध्ये काहीतरी एक वेगळं पॉलिटिकल अँगलने आम्हाला ही करायला याची लोकच ठरवतील कोण प्रतिनिधी काय, आमदार खासदार, ही लोकांच्यातून जावं लागतं, लोकांनी ठरवतंय. आमचं काम आहे लोकप्रतिनिधी म्हणून पाणी आणणं किंवा पाण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं ही आमची हेतू.
हा खूप चांगला प्रयत्न आहे. एक तरुण नेतृत्व आहे आणि कोणत्याही विकासाच्या मुद्द्याला हात घातल्यानंतर राजकीय टीका ही होतेच. आता त्यांच्या बाबतीतली ही टीका आहे, आपण सर्वजण जाणता आहोत, परंतु अतिशय चांगलं उत्तर दिलेलं आहे की तालुक्याच्या प्रश्नासाठी आणि बेचाळीस गावच्या प्रश्नासाठी कोणतंही राजकारण न देता स्वतःला झोकून द्यायचं त्याने ठरवलेलं आहे. आणि त्यांच्या सर्व कार्याला आम्ही जय भा जय भारत टीमच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि रजा घेतो. मी भिमराज वाघमारे, जय भारत टीमसह. नमस्कार.